छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने तीनशे वर्षापूर्वीचा कमल तलावाचे पुनरुज्जीवन केले. तलाव पाहण्यासाठी आता तिकीट ठेवले आहे. पहिले तिकीट मुख्यमंत्री फडणवीस यांनी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्याकडे काढले. मात्र मुख्यमंत्र्यांकडे त्यासाठी वीस रुपये नव्हते. त्यांनी मंत्री अतुल सावेकडून ते उसने घेतले. हे उसने पैसे परत करेन असे आश्वासन देत माझे हे तिकीट दुसऱ्या वेळेस येईल तेव्हा ग्राह्य धरावे असा टोला देखील मुख्यमंत्र्यांनी लगावला. कमल तलाव एक नवे आकर्षण आहे. कमल तलावाच्या पुनरुज्जीवनाचे काम महापालिकेने केले, याबद्दल आयुक्त जी श्रीकांत यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी कौतुक केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये पर्यटकांसाठी कमल तलाव एक नवे आकर्षण ठरेल असे त्यांनी सांगितले. या तलावाचे लोकार्पण मुख्यमंत्री यांच्या हस्ते स्वतः तिकीट खरेदी करून तलाव नागरिकांसाठी खुला करण्यात आल्याचे असल्याचे जाहीर करण्यात आले.
या दोघांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो, दोघांचेही आभार मानतो. आज महानगरपालिकेने अजून एक अतिशय चांगलं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. कमल तलाव जो तीनशे वर्ष जुना तलाव आहे त्या तलावाचं पुनरुज्जीवन केलेलं आहे. कमळाचं पुनरुज्जीवन कुठेही होत असेल तर आम्हाला सर्वात जास्त आनंद आहे. आणि अलीकडच्या काळात तर लोक कमळाचंच सगळीकडे रोपण करतायत, पुनरुज्जीवन करतायत, कमळाकडेच लोक वळून राहिलेले आहेत. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेत तीनशे वर्षापूर्वी ज्यांना माहिती होतं की कमळच चालणार आहे आणि कमळाचंच राज्य येणार आहे, त्यांनी तीनशे वर्षापूर्वीच कमल तलाव तयार केला होता. पण कधी कधी कालांतराने अशा प्रकारचा जो तलाव आहे तो थोडा तीनशे वर्षात डायलॅपिलेटेड झाला, दुर्लक्षित झाला. पण पुन्हा तो तलाव आता नवीन स्वरूपामध्ये या ठिकाणी एक पर्यटकांचं आकर्षण म्हणून आपल्या समोर आलेला आहे. आणि कमळाचं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर त्या ठिकाणी कितीही कीचड असो, दलदल असो, तरी कमळ फुलतं आणि ते कमळ कधी त्या कीचडचा एक छिटा देखील आपल्या अंगावर येऊ देत नाही. हे कमळाचं खऱ्या अर्थानं महत्त्व आहे आणि म्हणून कुठलाही डाग हा त्या ठिकाणी त्याच्यावर लागत नाही. असा कमळ तलाव आपण तयार केला आहे. त्याचं पहिलं तिकीट मी जरी आज घेतलं असलं तरी देखील मी आयुक्तांना स्पेशल विनंती करणार आहे की आज तर काय मी तलाव पाहायला जाऊ शकत नाही, त्यामुळे मी ज्या दिवशी जाईल त्या दिवशी हे माझं तिकीट व्हॅलिड धरण्यात यावं, पुन्हा मला वीस रुपये मागू नये, कारण मी ते वीस रुपये अतुलजींकडनं उधार घेतलेले आहेत आणि त्यांना ते तेवढ्या कालावधीमध्ये मी परत करीन असा मी त्यांना विश्वास देतो. आणि खूप चांगलं काम महानगरपालिकेने कमल तलावाच्या माध्यमातून केलं. आयुक्त आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.